नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राच्या लाडक्या पिस्टन आज एक नंबर केला आहे आणि सुंदररित्या पळ दाखवून गट सेमी फायनल कडनं पळून आज एक नंबर केलाय. तो एक वेगळाच आनंद चेहऱ्यावरती दिसतोय, काय सांगत?
आजचा आनंद तसं पाहिलं तर आज वाटलं पण नव्हतं की कडेने पळून एक नंबर करणं आपण. सेमी डाव्याकडून, फायनल बी डाव्याकडं पळून सुट्टा त्यांनी फेरे पळून एक नंबर केला आपण.
बर.
आज काहीतरी वाटतंय की आपल्याला काहीतरी करून दाखवते वाचा.
आणि एक प्रकारे तुमचं म्हणजे एक मित्रच आहे म्हणावं लागेल.
मित्र, हो मित्र, हो भाव याच्या माझं भाव म्हणजे जीवापेक्षा जास्त जीव आहे त्याच्या माझा.
हा, साथी. आणि बरेच दिवस झाले एक नंबर होत नव्हता. तुम्ही गुलाल घेत होता पिस्टन आपला, ते मनामध्ये रखरख कुठं लागत होती का की बाबा एक नंबर करायचे आपल्याला?
हा ना, आज वाटलं होतं काहीतरी एक नंबर म्हणजे सेमीला कड निघला, थोडंसं वाटलं होतं आयला आज काय हाय म्हणा जाऊ दे माझं. आणि काल पावत्या म्हणजे ऑनलाईन काढता की नाही, पहिल्या तास गटात पहिलीच पावती आपली निघली होती कडवच.
बर,
आणि आज बी म्हणजे तिन्ही फेर सुट्टा आपण कडनीच पडलोय.
कडनच पडले.
हो,
असं काय नाही की बाबा कडल लागलाय गटाला म्हणून दुसरं.
काय ना भीती वाटत नाही आपल्याला, कडने असते गाडी, आपल्याला विश्वास तेवढा त्याच्यावर.
हा, मला वाटते चौथ्यांदा चार मैदान झाली या जोडीची. या जोडीची वैशिष्ट्य कशी वाटतात पाहता?
हो, गाडीच पळते ती, त्यामुळे काय अडचणच येत नाही.
बर, आता 14 तारखेला मैदान येते. तुम्ही म्हटलं आदत वासरू घेतले, काय नाव, कुठलं नाव काय त्याचं?
हो, आपण सोन्या म्हणून कोण घेतला एक यवतमाळ तिकडून, आजच उतरला.
बर
आम्ही घरी बी नाही गेलो, त्यांनी उतरवला तिथं आहेत ते घरी.
बर,
आता आम्ही जायला तेव्हा बघल, आम्ही पण अजून बघितलं ना, फोनवरच आपण म्हणजे घेतलेलं आहे.
हा,
पळतो कोण चांगला आता आपल्याला.
दिसायला कसं आहे पिस्टनचा भाऊच वाटतो का काय?
हो हाय आदत कोण आहे अजून.
आदत
हो, तर आता बघू, आता एक 5 तारखेला काढणार आहे बाहेर.
म्हणजे आदत मैदानात आपलं घरचीच गाडी पळवायची या उद्देशानं तुम्ही घेतलाय.
हो हाय, 100% गाडी पळणार ती घरची, कोण पळणार तर 100%.
बर, सेमी टच होती दादा. आता तुम्हाला बक्षीस घ्यायला जायचंय, मी लवकरात लवकर उरकतो.
हो हो
काय तुम्ही म्हटलं तसं अवघड वाटत होतं सेमीला, काय वाटत होतं ते?
हो, सेमीला म्हणजे अवघड, म्हणजे सेमीला नव्हतं वाटत काय गाडी आपली राहणार 100% सेमीला माहित होतं, पण फायनलला थोडंसं वाटलं होतं की नाही का काहीतरी जरा चान्स होता, म्हणलं आज एक नंबर करायचं म्हणजे तसं, म्हणजे सेमीच्या अगोदर फायनलच्या अगोदर.
बर,
नंतर कडा आल्या जरा थोडंसं मनात होती धाकधूक की आयला आज काय काय होते काय माहिती, करून दाखवलं त्याने सिद्ध, कडेने पण बी एक नंबर करू शकतो आपण.
आज जगदीश बापू स्वतः आलेले मैदानामध्ये, ते आल्यावर काय पिस्टनच्या म्हणजे एक प्रकारे हुरूपच चढतो आणि आज पिस्टनला पण वाटतं आज गुलाल पाहिजे आपल्याला, काय सांगशील?
हो हो, घरचे असते जरा बरं वाटतं जरा की घरचे आपल्या आहेत सोबत, की आपल्याला आधार असतो.
हा हा हा, सपोर्ट आहे एक प्रकारे असं वाटतं.
हो, सपोर्ट आहे, बाकी काय नाही, त्यांचं आशीर्वाद आहे म्हणून आपलं सगळे.
वडकी वडकी जवळजवळचे उरळी कांचनचा
उरुळी गाव आणि वडकी म्हणजे शेजारी शेजारीच गाव आहे.
शेजारीच जवळजवळचे पैरे कर,
हो, एक 2-3 किलोमीटरवरच गाव आहे, 2-3 किलोमीटरवरच पायरा आहे.
लांबचे पैरेकरण झाले, जवळजवळचे कर.
जवळच पायरा, आपल्या गाड्या पाहतात, लांब जाण्यापेक्षा आपलं जवळ एका मेरीला बैल देणं चांगले.
आणि गाडी जास्त फोडत नाही तुम्ही, म्हणजे गुलालात असली की
नाही नाही, आता बऱ्याच बैलांचं असं आहे आपलं की आपण गाड्या फोडतच नाही, रायफल कॉकटेल असे आहेत ना 2-4 बैलाच्या गाड्या पळतात, तेवढ्याच गाड्यांचा जास्त आहे.
हा, फिक्स गाड्या ते पळतात.
आणि एका <clears throat> आधीमध्ये कोणाला बैल द्यायचं झालं तरच
आणि पिस्टनची एक वैशिष्ट्य पाहिली, फायनल अवघड होती.
हो.
अक्षरशः तिन्ही गाड्या टच होत्या आणि पायावरती निकाल दोघांनी घेतलाय, त्याबद्दल काय सांगशील मग कॉकटेल आणि पिस्टन?
हो. आज म्हणजे वाटलं मनासारखं केलं त्याने आज की निकाल घेतला म्हणजे कडेने पळून, हे चांगलंच आहे.
हा हा,
आणि असंच त्यांनी हे करत राहा, असंच आमचं नाव वाढवत राहा.
आता केव्हा दिसणार अंगापूरला?
आता अंगापूर किंवा 10 तारीख बारामती गोजवायचे तिथं मैदान आहे.
त्याला पण कळते एक नंबर झालाय आपला. एवढा शांत ते उभा राहिलंय, एवढा शांत मी कधीच बघत नाही त्याला.
हो.
म्हणजे त्याला हा चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला.
नाही नाही, ते मी असल्यावरच फक्त.
दादा, सेमी झाली आणि गाडी सरळ पळत गेली.
फायनलला झोपायच्या अगोदर म्हणजे 2 किलोमीटर, म्हणजे 2 नाही पण 1-1.5 किलोमीटर लांब पळत गेला होता सुटून हातातून.
हा हा
तर वाटलं बी नव्हतं असं आता बैलाला दम झालाय असं काय.
हा,
जेवढं बैलाला दम बिम काय नाही, बैलाच्या अंगातच दमक आहे तेवढं गाड्या मारायची.
काळजाचा ठोका कुठं तरी चुकला असेल, कारण गाडी कुठं जाते माहित नव्हती.
गाडी बैल जेव्हा सुटून गेला ना तसं वाटलं होतं आयला आता काय होईल, त्यात कडं आले सेमी फायनलला, काय वाटतं काय वाटत म्हणजे वाटत होतं थोडंसं आज गाडी
हा हा, बर, हा हा. आणि त्या कार्यकर्त्याचं नाव सांगा, कारण त्याचं डेअरिंग म्हणायला लागेल, कारण तो बैलाच्या पुढे जाऊन त्यानं गाडी पिस्टनला धरलं, पिस्टन मारत होता त्याला, तरी त्यानं धरलं त्याला.
हो, असंच एक मित्र होता पिस्टन प्रेमी, त्याने तिकडून समोरून पुढून बैल धरला, त्याच्यामुळे बैल गावला लवकर, नाही तर बैल गावला नसता.
हा, चालतंय. changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. गुलालाचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे असा आपला सुंदर उर्फ कॉकटेल आणि पिस्टननं सुंदररित्या पळ दाखवून आज एक नंबर केलाय. दादा नमस्कार, कितवा गुलाल आहे हा पेडगाव मैदानाचा?
नमस्कार. पेडगाव मैदानाचा हा दुसरा गुलाल आहे.
दुसरा गुलाल. काय सांगाल आजच्या विजयाबद्दल, कशा पद्धतीने नियोजन वगैरे कसं झालेलं काय?
नियोजन हा आपलं आधीच झालं होतं, गाडी ही पळवायची ती, आणि सेमी पण गाडीनं चांगला काढला कडनी, फायनल पण कडनी पळून एक नंबर केला गाडी.
बर, कड सारखीच लागते.
कड लागते सारखी. आता काय झालंय, 8-9 मैदान झालं कडच लागते, सेमी कड फायनल कड, कडन पळून गाडी राहते सगळीकडे.
हा, बर, हा,
आणि
बर. तरी पण तो नाराज कधीच करत नाही तुम्हाला, कडेला लागला तरी तो गुलाल फिक्स असतोय त्याचा.
बैल नाराज नाही करत, कडन लागला तरी बैल गुलाल घेतोय,
काय सांगाल त्याचे एक प्रकार म्हणजे त्याच्या अंगातच पळणं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
अंगातच पळ आहे.
हा,
जरा वाईच मधल्या काळात जरा बैलाला लागल्यामुळे आहेत ना, टाक 17 बैलाला पडलं होतं पायाला, फाटला होता पाय, त्यामुळे बैल जरा वाईच आदू म्हणजे एक महिना बैल जरा कमी पळाला.
बर बर, बर
नंतर जखम पूर्ण व्यवस्थित झाल्यावर बैल परत रुटीनला लागला बैल परत.
बर. 17% पडलेले, बऱ्याचशा अडचणीतून बैल वर आलाय.
हां, बैलाला पाय
कोणत्या मैदान? चौधरवाडीच्या मैदानात,
नाही नाही नाही, ह्याच्या मैदानात आपल्या फुरसुंगीचं मैदान गट पास केला गाडीने, पण पुढं गेल्यावर दुसऱ्या गाडीत बैलाचा पाय अडकला आणि बैलाचा पाय फाटला होता, डावा पुढचा बैलाचा पाय.
बुरकवडीचं मैदान. बर बर. त्यावेळेस खूप वाईट वाटलं असेल, तुम्ही सुट्टी मेकर स्वतः सर्व आहे, पिंटू शेट आज नाही आलेले, सगळे रडत असतील.
लय वाईट वाटलं होतं. हां, सगळी रडत होती, बैलाला लागलं होतं, जखम लय मोठी होती ना, एवढी 4 बोटं जात होती बैला जखमत आतमध्ये पाय.
हा, बर बर. आणि त्यावेळेस कशा पद्धतीने त्याच्यावर उपचार केले किंवा?
उपचार लगेच घरी गेल्यावर डॉक्टरांना बोलावलं, बैलाचं ते सगळं ड्रेसिंग केलं, टाके वगैरे टाकले बैलाला, तर एक महिना बसून ठेवला होता बैल.
बर बर. आणि बरं, एक महिना बसूनच होता.
हा, एक महिना बसून
आणि त्यानंतर मला वाटते जाईल त्या मैदानात गुलाल घेतले.
जाईल त्या महिन्यात बैल राहतोय गुलालात.
किती मैदान सलग झाले? मला वाटतंय आता एक विरकरवाडीचं परवाच तेवढं सेमीला हे झालं.
हा, तेवढंच सीमेला मार खाला, नाही तर सलग गुलाल आहे.
हा, सलग किती गुलाल झाले तरी?
सलग आतापर्यंत 9 गुलाल झालेत बघा.
सलग 9 गुलाल झाले.
सलग 9 गुलाल झालेत.
पहिरे किती वेटिंग आहेत ते सांगा मला, कारण काय आहे.
पायरेचं आता कसं आहे, लय पैरे वेटिंगला आहेत, पण आता नाही थांबणार.
हा, त्याला सोडलं तर चालेल आता, काय विषय. हा,
लय पैरे आहेत वेटिंगला, पण आता कसं आहे, नावं सांगून बरोबर वाटत नाही ना.
बर बर, असे पहिरे असतील.
हां हां
आणि एक प्रकारे गोट्यावरचं वातावरण कसं असते जेव्हापासून हा तुम्हाला गोट्यात वडकीला वगैरे असतं, काय काय सांग?
हां बैल अजिबात कुणाला धरूनच देत नाही गोट्यात असल्यावर.
बर,
हा, त्याला गोंजारलं ना तरच तो शांत होतो, नाही तर मग सगळ्यांना मारतो गोट्यात.
हा, सेमी टच होती,
सेमी टापचाच होता, कडन गाडी होती ना.
कडनं गाडी होती.
हा,
काय वाटलेलं का की बाबा अवघड जाईल किंवा टफ जाईल थोडस?
गाडी कडन अवघडच वाटलं होतं, कडन जरा फरकच पडतो गाड्यांना पळायला.
हा, त्या एक नंबर तासावर होती मला वाटतं.
हा, एक नंबर तासा होती सीमेला.
बर बर. आता पिंटू शेट यांच्याशी काय बोलणं झालं का सेमी नंतर?
हा, सेमी झाल्यावर पास केल्यावर फोन आलता लगेच शेटचा.
कारण त्यांचं ते तिकडं असतील पण लक्ष इकडेच असणार.
हा, नाही, गाडी निकाल पुकारायच्या आधीच शेटचा फोन आला होता, गाडी राहिली आहे म्हणून.
बर बर बर, म्हणजे त्यांना आधीच माहित होतं.
हा, लाईव्ह बघत असतील ना त्यामुळं.
बर. तरी दादा आता कॉकटेल एवढे यश प्राप्त करतोय, संपूर्ण टीमचा हात आहे त्याच्या पाठीमागे, काय सांगाल त्याबद्दल?
हा, सगळे टीम आहे, बैल सोडणार आहेत आपले, सगळे नियोजन करतात ते, सगळ्यांची टीम आहे, शेट आहेत, परत शेटभर असतात ते सगळे, सोमनाथ अण्णा हे सगळे आहेत मोठे सगळ्यांचे.
म्हणजे हा, सुट्टीला तुम्ही असताय, रफिक असते, रफिकला कोणत्या अडचणीचा वगैरे सामना करावा लागतो का म्हणजे सुंदर ज्यावेळेस?
सुट्टीला रफिक असतो. हा, लागतो ना,
कारण मला वाटतं फायनलला बराच वेळ लागला आता सुटायला.
आसूड वगैरे आसूड खायला लागतो. आता गाड्या बाकीच्या चढतात, बाकीच्या गाड्या थांबत नाहीत ना, मग बाकीच्या गाड्या नाही थांबल्यावर आपल्याला पण गाडी पुढे घ्यायला लागते जरा, त्यामुळं झेंडावाला जरा थोडा लागतो, ते सुट्टी मेकरचं जरा रिस्कच आहे जरा,
बर बर, म्हणजे थोडा मार खावाच लागतो फायनलला.
मार मार खायला लागतो.
रफिक असते आणि तुम्ही पुढे असताय.
मी पुढं असतो.
बर बर. तरी आता भवितव्यामध्ये ही जोडी आपल्याला पाहायला मिळेल का पिस्टन?
हा, मी नक्की.
किती?
गाडी ह्याच्या वेळेस पण अगोदर पळली होती, 4 मैदानात गाडी पळली होती, 3 मैदानात गुलाल घेतलाय गाडीने.
बर बर
चौथ्या मैदानात जरा गाडी सुटताना दुसरी गाडी आडवी आली होती, पण तरी पण गाडी 2 नंबरला पुढे उतरली होती सीमेला.
बर बर. किती वेळा पडली ही गाडी तरी?
गाडी 4 वेळा पळली गाडी, 3 वेळा गुलालात राहिली आणि 3 वेळा चांगल्या मोठ्या मोठ्या मैदानात राहिली.
4 वेळा पडली. बर, कोणती कोणती मैदान झाली तरी सांगाल?
कासेगावला पळली होती गाडी, सेमी फरकानं पास केला होता.
बर
परत मोरगावला 1 नंबर केला होता, कासेगावला 3 नंबर केला होता, आणि अजून याला वडकीलाच पळली होती गाडी पिराच्या मैदानात.
एक प्रकारे आत्ता 5 वाजलेत.
5 वाजले.
मैदानाबद्दल काय सांगाल? म्हणजे असे फायनल व्हायला पाहिजे, बैलाला कुठं अडचण होते पाहायला?
व्हायलाच पाहिजे असे फायनली.
हा,
लवकर बैलांना लागल दुखापती होत नाही परत.
दुखापत होत नाही.
सगळे लवकर जातात घरी आपली.
हा, तेच
रोजच उशिरा जाऊन जाऊन.
घरची पण वैतागतात.
हा.
दादा, आता आपल्याला केव्हा पाहायला मिळेल कॉकटेल?
बैल आता आता लई दिवस झाले, काय झाले, 3-3 4-4 दिवसाच्या गॅपने बैल पळतोय. जरा आराम द्यायचा आहे बैलाला.
बर,
बैल आता 8 तारखेला पळताना दिसेल अंगापूरच्या मैदानात.
अंगापूरला पाहणार. चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला मैदान.
हा, धन्यवाद.